श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच महाराजांचरणी प्रार्थना. तर आज एक आपण सुंदर अनुभव पाहणार आहोत. तर हा अनुभव आहे आपल्या सर्व लाडक्या सगळ्यांचा असा हा लाडका भाऊ म्हणजे स्वप्नील दादा याचा हा सुंदर अनुभव आपण पाहणार आहोत. तर स्वप्नील दादा यांना कोण ओळखत नाही, तर महाराष्ट्रातच नाही तर भारतातच नाही तर अख्ख्या जगामध्ये जे स्वामी सेवेकरी आहे तर ते स्वप्नील दादाला ओळखत असतात. कारण अमेरिकेपर्यंत त्याने स्वामींची मूर्ती पाठवलेली आहे हेही आपल्याला माहिती आहे. तर स्वप्नील दादाचे इतके सुंदर सुंदर अनुभव असतात, इतकी छान सेवा तो करत असतो. तर खरंच स्वप्नील दादा तुझे खूप खूप आभार. आपले काहीतरी ऋणानुबंध असतील म्हणून या जन्मामध्ये तू आमच्या म्हणजे तुमच्याशी आमचा संपर्क झाला असं. तर पहा, स्वप्नील दादा बऱ्याचदा म्हणजे इतक्या भगिनींचे प्रॉब्लेम सोडवत असतो. त्याला यथाशक्ती त्याला काही सेवेबद्दल काहीही माहीत नाही, सेवेचे नियम माहिती नाहीत. फक्त त्याला एवढंच माहिती आहे की अखंड नामस्मरण. तुम्ही जिथे असाल, जे काम करत असाल किंवा काही तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल, कुठेही असाल, अखंड नामस्मरण करा हेच तो सांगतो. आणि दर गुरुवारी म्हणजे तो सोलापूरला असून सुद्धा दर गुरुवारी तो दर्शनाला महाराजांच्या जातोच जातो. दर पौर्णिमेला तो महाराजांच्या दर्शनाला जातोच. तर बऱ्याचदा बघा काही सेवेकरी ताई तर त्याला म्हणतात की दादा माझ्या घरी माझा मुलगा आजारी आहे, माझी आई आजारी आहे, तर तू काहीतरी कर, तू नारळ ठेव, तू महाराजांची भस्म विभूती आम्हाला अक्कलकोटवरून पाठव. तर तो त्यांच्यासाठी तिकडे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर पहा, आजकाल एवढं कोणी कोणासाठी करत नाही, पण दादाचं एक आहे की कोणी दुःखात संकटात असेल तर मला जी जमेल ती मी त्यांच्यासाठी सेवा करेल. त्यांच्यासाठी मला महाराजांनी हे सर्व महाराज करून घेतात, ते फक्त आणि मी माध्यम आहे असं त्याची भावना असते. त्याला बाकी नियम काहीच माहिती नाहीत. त्याला तुम्ही काही चार प्रश्न विचारले तर त्याला कदाचित माहिती नाहीत, पण तो भोळा भाबडा एक स्वामींचा सेवेकरी आहे इतकंच तो म्हणतो स्वतःला. तर ठीक आहे. तर कारण महाराज प्रत्येक हृदयातून काम करत असतात. तर आपण कमी जास्त किंवा सगळ्यांना सगळे नियम माहिती आहेत म्हणून ते श्रेष्ठ आणि आपण कनिष्ठ असं काहीच नसतं. स्वामींना आपली लेकरं सर्व समान असतात. मग जे अनन्य भावाने स्वामींना शरण जातात तर ती स्वामींची सगळी लेकरे स्वामींना प्रियच असतात. कारण स्वामी माऊली म्हणजेच साक्षात एक आपली आई असते. कारण आईला आपले कुठलेही मूल म्हणजे काही हुशार असेल, मंद असेल तरीसुद्धा आपल्याला सगळी लेकरं त्या आईला आवडत असतात. त्याचप्रमाणे आपले स्वामींचं आहे. तर सांगायचं हे आहे की स्वप्नील दादा परवा एकदा म्हणजे त्याची अशी इच्छा कुठेतरी होती, त्याने तुम्हाला त्याचे रेकॉर्डिंगसुद्धा मी ऐकवेल. कदाचित तो त्याच्याशी माझं फोनवर बोलणं झालं, त्याला माहितीही नसेल मी रेकॉर्ड केलेलं आहे, त्याच्यासाठी सॉरी दादा, पण मला तुझ्या आवाजात थोडंसं क्लिप टाकायची होती, त्यासाठी मला माफ कर.
तर महत्त्वाचं सांगायचं हे आहे की स्वप्नील दादाला असं वाटत होतं की वटवृक्ष मंदिरामध्ये तो जेव्हा आरतीला वगैरे जातो तर त्याला असं वाटायचं की आपण महाराजांच्या जवळ राहावी, अशी काहीतरी मला दान देता येईल का, किंवा तिथे माझ्याकडून काहीतरी सेवा करून घेतील का महाराज, असं त्याला होतं की कुठली वस्तू देऊ, मग आता समई द्यायची, काय द्यायचं, असं सगळं त्याच्यात कल्लोळ चालला होता. म्हणजे तिथे वटवृक्ष मंदिरामध्ये जे पुजारी आहेत त्यांनाही त्यांना विचारलं की महाराज तुम्ही तरी मला सांगा की महाराजांना मी अशी कुठली हे करू, काय सेवा करू तिथे, मला तिथं जी अशी वस्तू तिथे राहील कायमस्वरूपी. तर ते म्हणायचे मी कोण सांगणार. तर जेव्हा स्वप्नील दादाने त्या महाराजांना म्हणजे तिथे जे पुजारी आहेत त्यांना विचारलं की मी काय अशी वस्तू देऊ, तेव्हा ते पुजारी म्हटले की मी कोण सांगणार, हे नक्कीच तुला स्वामी महाराज काहीतरी साक्षात्कार देतील, तुला काहीतरी ते सांग, कुठल्या तरी माध्यमातून तुझ्यापर्यंत ते सांगतील आणि तोपर्यंत तुम्ही वाट पहा, असं म्हणून त्यांनी त्या तिथले जे पुजारी आहेत त्यांनी सांगितलं. मग स्वप्नील दादा म्हटला ठीक आहे. तो विचार करत होता की काय असेल काय असेल, महाराज तुम्ही मला काय संकेत देणार, कधी देणार, असं तो वाट पाहतच होता. आणि एकदा काय झालं की परवाच्या एका म्हणजे 10-15 दिवस झाले असतील तर तो मंदिरात गुरुवारच्या आरतीला गेला होता वटवृक्ष मंदिरामध्ये. आणि जेव्हा तो तिथे जाऊन म्हणजे महाराजांचं दर्शन घेत होता, त्याने हात जोडले होते आणि त्याचे डोळे बंद होते आणि महाराजांना तो प्रार्थना करत होता की महाराज तुम्ही कधी सांगणार काय, असं तो महाराजांशी कम्युनिकेशन करत होता, बोलतच होता की महाराज काहीतरी मला संकेत द्या, मला काहीतरी तुम्ही सांगा, जे मी माझ्याकडून मी काहीतरी करू शकेल, फुल ना फुलाची पाकळी, असं मला काहीतरी तुम्ही सांगा, असं त्याची जी तळमळ होती ती तळमळ ती चालू होती, त्याची ही प्रार्थना चालू होती. आणि त्याचवेळी काय घडलं तर त्याचवेळी एक सेवेकरी आली आणि त्यांनी तिथे घंटा वाजवली. आणि ती जेव्हा घंटा वाजवली तेव्हा याचं लक्ष तिकडे त्याचं कानात ते आवाज आला आणि तो तिकडे आपोआप तिकडे संकेत त्याला त्याला तेव्हाच तो संकेत मिळाला की महाराजांना असं इच्छा आहे, महाराजांचा हा संकेत आहे की तू तिथे त्या मंदिरामध्ये ती घंटी तू दे, असं ते काहीतरी त्याला संकेत तो मिळाला आणि त्याला जे घ्यायचं होतं त्यानं ते घेतलं. आणि बरोबर तो इतका आनंदी झाला, इतका खुश झाला की महाराजांनी मला आज संकेत दिलेला आहे आणि महाराज माझ्याकडून तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या म्हणून त्याने तिथेच प्रार्थना केली. आणि लवकरच त्याने मग तिथे जे काही आपल्या वटवृक्ष मंदिराचे अध्यक्ष आहेत इंगळे सर, महेश इंगळे सर, तर त्यांना म्हणजे जे चेअरमन आहेत त्यांना बरेच जण साहेब म्हणतात किंवा जे प्रत्येकाचे आस्थेनुसार आहे, पण ते व्यक्तींना पण मी पाहिलेलं आहे इतके नम्र आहेत ते, म्हणजे मंदिराचे ट्रस्टी असून सुद्धा, अध्यक्ष असून सुद्धा ते कधीही म्हणजे मी जेव्हा गुरुवारच्या आरतीला तिथे पोहोचले होते मागच्या वेळी तर तेव्हा ते मी त्यांना म्हणजे मी पाहिलं होतं त्यांना फोटोमध्ये किंवा स्वप्नीलदादाकडून बऱ्याच गोष्टी त्यांच्याबद्दल ऐकल्या होत्या, पण असं जाऊन बोलणं असं नाही झालं, पण मी तेव्हा त्यांना फक्त ऑब्झर्व करत होते. तर ते सामान्य सेवेकरांसारखं लाईनमधून आले, त्यांनी दर्शन घेतलं आणि ते साईडला उभं राहिले. त्यांचा काही गाजावाजा नव्हता, चार माणसं पुढे मागे असं काहीच नव्हतं. तर इतके सुंदर व्यक्तिमत्व त्यावेळी मला पाहायला मिळालं आणि प्रत्यक्षात त्यांच्या कृतीतूनच ते जाणवत होतं. तेव्हा स्वप्नील दादामुळे अशा छान छान व्यक्तींची व्यक्तिरेखा कळते किंवा स्वामींजवळ कसं नम्र होऊन राहावं हे मी त्या सगळ्यातून शिकत असते आणि असा नम्रपणा आमच्या अंगी यावा अशीच मी महाराजांना प्रार्थना करते. आणि मग तेव्हा स्वप्नील दादांनी सांगितलं की इंगळे सर मला असं असं हे करायचं आहे आणि महाराजांकडून मला असा संकेत मिळतोय, तर मी करू का? तर इंगळे सर म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही, तुझी इच्छा आहे किंवा महाराजांनी तुला संकेत दिला आहे तर नक्कीच तू करू शकतोस. म्हणून त्यांनी सुद्धा दुजोरा दिला आणि तुम्ही कधीही तुम्ही हे घेऊन या आणि आपण इथे करूया असं त्यांच्याकडूनही सुद्धा परमिशन मिळाली. आणि मग स्वप्नील दादा कामाला लागला, ते गेला, ते शॉपमध्ये शोधलं कुठल्या प्रकारची घंटी होती, कशी काय वजनाची, सगळं त्यांना ते सगळं कॅल्क्युलेट करून, म्हणजे म्हणतो ना सर्च करून छानशी सुंदर अशी कॅल्क्युलेट म्हणण्यापेक्षा सुंदर अशी सर्च केली आणि मग त्यांनी ते वटवृक्ष मंदिरामध्ये अर्पण केली. तर तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यापर्यंत जो छोटा सेकंदाचा एक आहे, 30 सेकंदाचा I think, हां, तो मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच ह्या व्हिडिओच्या एंडला टाकेन. तर असा हा आमचा साधा भोळा निस्सीम सेवेकरी आमचा स्वप्नील दादा, तर त्याचा हा अनुभव होता आणि त्याच्या ह्या सेवा अशाच उत्तरोत्तर पोहोचत जावं महाराजांपर्यंत आणि त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते, बऱ्याच भगिनींनाच प्रेरणा मिळते आणि स्वामी सेवेचं महत्त्वही कळतं. तर हाच अनुभव तुमच्याशी मला शेअर करायचा होता. असे खूप अनुभव आहेत त्याचे, जसा स्वामी करून घेतील तसं तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आता जास्त बोलण्यासारखं खूप आहे पण जास्त बोलणं आता इष्ट नाही. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ.